नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
की मोदींच्या इंजिनाला विकासाचे डबे आहेत. काय बोललात? ऐकायला नाही आलं. बरं, कळलं ना तुम्हाला? ठीक आहे. देवेंद्र फडणवीस जे बोलतायत की मोदींच्या इंजिनाला विकासाचे डबे आहेत. अहो देवेंद्रजी, डबे विकासाचे तुम्हाला वाटत असतील, पण त्याला भ्रष्टाचाराची चाकं लागलेत त्याचं काय? चाकं भ्रष्टाचाराची आहेत. म्हणजे मी अनेकदा बोलतोय की 14 साली आणि 19 साली आम्हाला सुद्धा अभिमान होता, अरे काय पंतप्रधान आहे हो, काय माणूस आहे, 56 इंचांची छाती, म्हणजे कपडे कुठून शिवत असतील देव जाणे, आणि काय रुबाब, सगळे भ्रष्टाचारी. म्हणजे आता भाजपचा पक्ष राहिलेलाच नाहीये, भाजपा पूर्वीसारखा राहिलेलाच नाहीये. उगाच हे उन्मेष दादा वगैरे सगळे भाजपा सोडून का शिवसेनेत आले? कारण एक तर भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रामध्ये जे गद्दारीचं राजकारण सुरू केलं ते म्हणजे हिंदुत्व नाहीये, अजिबात नाहीये. मोदीजी, तुम्ही आमच्या शिवछत्रपतींच्या पवित्र भगव्याला गद्दारीचा कलंक लावलात. आजपर्यंत महाराष्ट्राने तुम्हाला 40 पेक्षा जास्त जागा देऊन दिल्लीच्या तख्तावरती बसवलं होतं. तुम्ही गद्दारी उद्धव ठाकरेशी नाही केलीत, तुम्ही गद्दारी फक्त शिवसेनेशी नाही केलीत, तुम्हाला भरघोस आशीर्वाद देणाऱ्या महाराष्ट्राची तुम्ही गद्दारी केलेली आहात. 50 खोके एकदम ओके, हे लहान पोर सुद्धा का ओरडते? आज शेतकरी, इकडे सुद्धा शेतकरी आलेत ना रे, आलेत. मग आता तुमची हालत काय आहे? आज मोदी संपूर्ण राज्यभर फिरतायत, आज सुद्धा कुठेतरी नगरला होते. का पाळी आली तुम्हाला? जेव्हा शिवसेना तुमच्या सोबत होती तेव्हा एवढ्या सभा मोदीजी तुम्हाला महाराष्ट्रात कधी घेण्याची गरज नव्हती लागली. पण आज तुम्ही शिवसेना फोडलीत, राष्ट्रवादी फोडलीत. अरे फोडली म्हणजे काय फोडलं तुम्ही? मोठी केलेली माणसं तुम्ही फोडलीत, पण ज्यांनी मोठी केली ती सगळी छोटी माणसं माझ्यासोबत मोठ्या ताकदीने उभी आहेत. आणि चाणक्य चाणक्य तुम्ही जे म्हणता, ज्या चाणक्याला तुम्ही मानता, त्या चाणक्यानेच लिहून ठेवलेलं आहे की शत्रू किती बलवान असेल तरी जेव्हा अनेक छोटी माणसं एकत्र येतात तेव्हा त्या बलवान शत्रूचा पराभव हा निश्चित असतो. आणि तो पराभव महाराष्ट्र तुम्हाला आज करून दाखवेल. तुमचा महाराष्ट्र एकटा पुरेसा आहे.
48 मध्ये जागा किती येणार? 48च्या 48 येणार. का नाही येणार? आपण त्यांच्या सोबत होतो तेव्हा 40 पेक्षा अधिक जागा या एकट्या महाराष्ट्राने जर त्यांना दिल्या असतील तर 48 जागा महाराष्ट्राने त्यांच्या कमी केल्यानंतर यांचं घोडं घोडं नाही खेचर हे दिल्लीत पोहोचतं कसं तेच मी यावेळेला बघतो. तुम्हाला जो वाटतो या अश्वमेधाचा घोडा, तो अश्वमेधाचा घोडा नाहीये, ते गाढव आहे, खेचर आहे. आणि आज तुमच्याकडे सत्ता आहे म्हणून तुम्ही त्याच्यावरती स्वार झाला असाल, पण 4 तारखेला जेव्हा ही जनता तुमची जागा दाखवेल तेव्हा हीच खेचरं तुम्हाला लाथा मारायला सुरुवात केल्याशिवाय राहणार नाही.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.